कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील कुर्डुस गावामध्ये गेल्या बत्तीस वर्षांपासून सुरू असलेली एक वेगळी आणि लोकप्रिय परंपरा आजही तितक्याच उत्साहात कायम आहे. गावातील देऊळ आळी परिसरातील पिंगळे, पाटील, शेरमकर, थळे, केणी या परिवारातील तरुणांनी एकोणीसशे ब्याण्णव साली ही अनोखी दहीहंडीची कल्पना साकारली होती. विहिरीच्या मध्यभागी दोरीने दहीहंडी बांधली जाते आणि पाण्यात उडी मारून ती फोडण्याची ही कला आजही लोकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. दहीहंडी फोडण्यासाठी गोविंदा मोठ्या संख्येने सहभागी होतात, तर हा थरारक सोहळा पाहण्यासाठी नागरिकांची अलोट गर्दी उसळते. विशेष म्हणजे या परंपरेत आजवर कोणत्याही गोविंदाला अपघात किंवा दुखापत झालेली नाहीये. यावर्षीही गावकऱ्यांसोबतच बाहेरून आलेल्या पाहुण्यांनी या विहिरीवरील दहीहंडीचा आनंद लुटलाय.
निश्चितच मित्रांनो, पाहिलं तर जवळजवळ तेहतीस वर्ष या दहीहंडीला झालेले आहे. एक मनोरंजन म्हणून ही दहीहंडी आमच्या देऊलाली मंडळाने केलेली, परंतु हा एक उत्सव बनलेला आहे. या उत्सवातून आम्ही एक सामाजिक बांधिलकी तयार केलेली आहे आणि आज आमच्या या कुर्डुस गावातील जवळजवळ अडीचशे ते तीनशे या ठिकाणी दहीहंडी पाहण्यासाठी लोक येतात. ती फक्त कशासाठी, तर या उत्सवाची मजा घेण्यासाठी. हा उत्सव एवढा आहे की प्रत्येकाला प्रेरणा देणार आहे. या उत्सवातून आपण एक सामाजिक ऐक्य निर्माण करत आहोत. आज तेहतीस वर्षामध्ये बघायला गेलं तर या दहीहंडीमध्ये जेवढे दही फोडायला लोक आलेले आहेत त्यांना कधीही इजा झालेली नाही. ही सर्व पुण्याई आमच्या लोकांची आहे.
या देऊळाळी गोविंदा पथक कुर्डुसमधली ही जी विहिरीवरची दहीहंडी याची सुरुवात एकवीस ऑगस्ट शनिवार एकोणीसशे ब्याण्णव रोजी झालेली आहे. आज तागायत आज मितीपर्यंत ही दहीहंडी सलग आम्ही जवळजवळ आजचं हे पस्तीसावं वर्ष होत आहे. हे दहीहंडी उत्सवाला आज दोन पिढ्या आमच्या मागे आहेत आणि ही तिसरी पिढी इकडे याचं नेतृत्व आलेलं आहे. ही तिसरी पिढी सक्षमपणे त्यांचाच वारसा जुन्या ब्राह्मणाचा आणि परंपरा अगदी यथोचितपणे पार पाडत आहे. आणि एकोणीसशे ब्याण्णव पासूनचा हा जो थरार आम्ही आफ्टर कोविड म्हणजे Covid 19 नंतर जो लोकांच्या मनात ह्या हंडीबद्दल जी उत्सुकता निर्माण झाली त्याला एक भव्य स्वरूप कसं देता येईल याचा जर विचार केला म्हणून आमच्या या आळीतील सर्व पिंगळे, थळे, शेरमकर, पाटील, केणी हे परिवार एकत्र झाले आणि ह्या हंडीला आपल्याला काहीतरी ग्लोबल स्वरूप द्यायचं आहे म्हणून आमच्या मा-, तरुण कंपनीचा मानस होता. म्हणून आपल्या या सगळं पत्रकार बंधू, दृकश्राव्य माध्यमाचे प्रतिनिधी, इलेक्ट्रॉनिक्स प्रतिनिधी, प्रिंट मीडियाचे प्रतिनिधी या लोकांनी सहकार्य करत दोन हजार बावीस साली ही हंडी अगदी साता समुद्र पार नेली.